दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा झटका बसला आहे. राष्ट्रवादी अजितदादा पवार यांचे रायगड जिल्हा कार्याध्यक्ष हनुमंत पिंगळे यांनी त्यांच्या सुमारे तीन हजाराहून अधिक कार्यकर्त्यांसह शिंदे गट शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. शिवसेना आमदार महेंद्र थोरवे आणि राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांच्यात रोज वार पलटवार होत आहेत. मात्र पक्षप्रवेश कार्यक्रमाला पालकमंत्री उदय सामंत, अलिबाग मुरुडचे शिवसेना आमदार महेंद्र दळवी, आमदार भरत गोगावले आणि खासदार श्रीरंग बारणे यांनी देखील हजेरी लावल्याने थोरवेंचे पारडे जड झाल्याच्या चर्चा मतदारसंघात होत आहेत. दिग्गज नेते हनुमंत पिंगळे यांनी कार्यकर्त्यांसह हाती धनुष्यबाण घेतल्याने आमदार थोरवे यांनी सुधाकर घारे यांच्यासह खासदार सुनील तटकरे यांना देखील शह दिल्याची खमंग चर्चा रंगत आहे. या विधानसभा मतदारसंघात हनुमंत पिंगळे यांचा दबदबा असल्याने आमदार थोरवेंची ताकद वाढल्याचे बोलले जात आहे. दरम्यान विधानसभेसाठी कर्जत मतदारसंघावर शिंदे सेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांनी यापूर्वीच दावा केला आहे. शिवाय दादा गट राष्ट्रवादीचे सुधाकर घारे देखील इच्छुक असून दोन हजार एकोणीस पासून त्यांनी मतदारसंघात झोकून दिले आहे. मात्र शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर आणि महाविकास आघाडी तसेच महायुती अशा दोन आघाड्या अस्तित्वात आल्यानंतर राजकीय गणिते बिघडली. महायुतीतील दोन नेते एकाच मतदारसंघावर दावा करत असल्याचे चित्र आहे. या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांकडून सतत पक्षप्रवेश कार्यक्रम सुरू आहेत. कालपर्यंत हा संघर्ष शिवसेना आमदार महेंद्र थोरवे आणि सुधाकर घारे यांच्यात दिसत होता. मात्र आता थोरवेंच्या मदतीला थेट उदय सामंत आणि महेंद्र दळवी, श्रीरंग बारणे आल्याने घारे यांच्या मदतीला राष्ट्रवादीमधून कोण धावून येणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, कर्जत.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.